मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी सरकारला इशारा दिला. विरोधकांचं कारण सरकारनं आम्हाला सांगू नये, विरोधकांचं कारण सांगून आरक्षण द्यायचं नाहीये का, असा सवाल जरांगेंनी सरकारला विचारलाय. अजूनही वेळ गेलेली नाहीये, आमच्या हक्काचं आरक्षण द्या, मराठ्यांचा रोष सरकारला परवडणारा नाही असं त्यांनी म्हटलं. जरांगेंची रॅली सध्या संभाजीनगरमध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. हजारो मराठा युवक या रॅलीमध्ये सहभागी झालेत. सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा आजचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान आज दिवसभर आपण वाट पाहू असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. सध्याची ही दृश्य आपण रॅलीची पाहतोय. संभाजीनगरमध्ये आज शांतता रॅलीची सांगता होणार आहे. काही वेळापूर्वी जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधलेला होता आणि मराठ्यांचा रोष सरकारला परवडणारा नाही, आरक्षण दिलं नाही तर 288 आमदार 100% पाडणार असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. त्यामुळे आता जरांगे उद्या नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर जरांगे पाटलांची रॅली आता संभाजीनगरमध्ये दाखल झालेत. अनेक मराठा युवक या रॅलीमध्ये सहभागी झालेत. त्यांच्या शांतता रॅलीची आज सांगता होते. त्यामुळे आज ते कशा पद्धतीने ही रॅली पूर्ण होते आणि उद्या जरांगे नेमका काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल, कारण त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता, तो आज संपतोय. काही वेळापूर्वीच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला होता. अजूनही वेळ गेलेली नाही, आमच्या हक्काचं आरक्षण द्या असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे आता उद्या जरांगे पाटील काय नेमका निर्णय घेतात हे पाहावं लागेल. सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यांची रॅली सध्या संभाजीनगरमध्ये दाखल झाली आणि यावेळी हजारो मराठा युवक या रॅलीमध्ये सहभागी झाले. काही दिवसांपासून Manoj Jarange Patil यांची शांतता रॅली राज्यातल्या अनेक भागातून गेली आणि आता दुसऱ्या टप्प्याच्या रॅलीची सुद्धा सुरुवात होणार आहे. दरम्यान आज त्यांच्या या रॅलीची संभाजीनगरमध्ये सांगता होती.
विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे. नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळं पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केला, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेससुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग जाहीर सांगतो, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठी कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपेल संपेल, पण सगळ्या उमेदवारसुद्धा संपवून टाकेल. हे सरकारच्या का लक्षात येत नाही? मी आणखीनच सावध करतोय सरकारला, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही. तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका. तुमच्या आयुष्यातला पश्चाताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका. मी सावध करतोय तुम्हाला, तुमच्यावर टीका नाही करत, तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, 100% 288 पडणार.